अपर्णा क्लिनिक अँड राम मेडिकलचे भव्य दिमाखात उद्घाटन. डॉक्टर अक्षय हिरे नागरिक रुग्णांच्या सेवेत कार्यरत. धुळे तालुक्यातील नेर येथे आज दिनांक अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता अपर्णा क्लिनिक अँड राम मेडिकलचे भव्य दिमाखात उद्घाटन करण्यात आले. या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रात गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर अक्षय हिरे आपले कार्य करीत असून रुग्ण नागरिकांसाठी सेवा देत आहेत. विविध ठिकाणी त्यांनी अनुभव घेतले असून ज्यात प्रामुख्याने हिरे डॉक्टर यांच्याकडे आठ वर्षाचा त्यांचा अनुभव असून नाशिक येथे देखील तीन वर्ष प्रदीर्घ असा अकरा ते बारा वर्षाचा अनुभव असलेल्या डॉक्टर अक्षय हिरे यांनी अतिशय उत्तमरित्या या ठिकाणी नागरिक रुग्णांसाठी सेवा बजावली. त्यानंतर आज त्यांनी नेर या ठिकाणी स्वतःचे नेर व पंचक्रोशीतील नागरिक रुग्णांसाठी अपर्णा हॉस्पिटल अँड राम मेडिकलच्या माध्यमातून या ठिकाणी ते नागरिक रुग्णांच्या सेवेत आजपासून सेवेत कार्यरत झाले असून त्याचं उद्घाटन ग्रामीणचे आमदार राम भदाणे, ससून रुग्णालयाचे निवृत्त विभाग प्रमुख आबासो डॉक्टर आर टी बोरसे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर प्रमुख अतिथी म्हणून खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार शरद पाटील, साक्री आमदार मंजुळाताई गावित, भाजपा जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रामकृष्ण कलाने, मेंदू विकार तज्ज्ञ व प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा महिला मोर्चा अध्यक्ष धरतीताई देवरे, माजी कृषी सभापती प्राध्यापक अरविंद जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य मनीषाताई खलाने, माजी सरपंच तथा पणन महाराष्ट्र मुंबई सदस्य शंकरराव खलाने, तालुका अध्यक्ष शिवसेना मनीष जोशी, प- माजी पंचायत समिती सदस्य ज्योती कपूर, माजी जिल्हा परिषद सदस्य आनंद पाटील, डॉक्टर विजय हिरे, डॉक्टर संजय संघवी, डॉक्टर प्रांजल पाटील, डॉक्टर निखिल शिरोडे, डॉक्टर सलील पाटील, डॉक्टर संकेत जैन, डॉक्टर अभिजित चंदनखेडे, डॉक्टर सचिन डोले व सर्व डॉक्टर्स असोसिएशन नेर या ठिकाणी सर्व डॉक्टर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी या ठिकाणी डॉक्टर अक्षय हिरे यांनी नागरिक रुग्णांना अमोनिया, डायरिया यासारख्या आजारासह विविध सुविधांसाठी सर्व सुविधांयुक्त हॉस्पिटल या ठिकाणी अपर्णा क्लिनिक हॉस्पिटल नागरिक रुग्णांच्या सेवेत उपलब्ध करून दिले असून त्याचं उद्घाटन आज करण्यात आले. तर नागरिक रुग्णांनी या ठिकाणी येऊन आपल्या सेवेची संधी द्यावी असे आवाहन डॉक्टर अक्षय हिरे यांनी उद्घाटन प्रसंगी केले आहे. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने नेर येथील ग्रामस्थ, नागरिक, रुग्ण यांच्यासह स्थानिक नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी येऊन या ठिकाणी डॉक्टर अक्षय हिरे यांच्या सेवा कार्याला शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षय हिरे. आज नेर गावात मी अ, नवीन क्लिनिक ओपन करत आहे. तरी या क्लिनिक क्लिनिकमध्ये ज्या प्रकारे सुविधा आम्ही देणार आहे, त्यात पहिल्या प्रकारची सुविधा जी आहे, जे सी ओ पी डीचे पेशंट असतात किंवा क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्हचे पेशंट असतात, कफ, निमोनिया, डायरिया या सगळ्या प्रकारचे व्याधींचे इथं निवारण केले जाईल. तसेच चोवीस तास उपलब्ध सेवा, पेशंट हे रात्री पण आलं तरी फोनवर मी खाली तत्पर त्यांच्या सेवेत उपलब्ध राहील. तसेच या अपर्णा क्लिनिकमध्ये महिन्यातले जे अ, ठराविक वार असतील त्या वारे अ, वारेला फिजिशियन व्हिजिटिंग देणार आहेत. जसेच एम डी फिजिशियन, काही स्त्रीरोग अ, संबंधित काही समस्या असतील त्या संदर्भात पण मॅडम इथे अवेलेबल राहणार आहे. तसेच अ, आज अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजी अपर्णा क्लिनिक या अ, चं उद्घाटन होत आहे. तरी ते उद्घाटन हे डॉक्टर सुशील महाजन सर तसेच रामदादा राघवेंद्र भदाने आमदार यांची उपस्थिती इथं राहणार आहे. विशेष उपस्थितीमधून आबासो आर टी बोरसे सर, ससून हॉस्पिटलचे, पुण्यातील ससून हॉस्पिटलचे डीन या ठिकाणी उद्घाटनाला उपस्थित आहेत. अ, तसेच माझं पूर्ण शिक्षण हे अजमेरा कॉलेज या ठिकाणी झाले असून मी आठ वर्षाचा अनुभव physician M D physician doctor Vijay sir Vijay Hire sir यांच्याकडे घेतलेला आहे. तसेच दीड वर्षाचा I C यूचा जो अ, अनुभव आहे तो नाशिकमध्ये सुयश हॉस्पिटल या ठिकाणी घेतलेला आहे. तरी या नेर गावातील जेवढे नागरिक असतील त्यांनी तसेच अ, नेर गावातील नागरिक अपर्णा क्लिनिक येथे येऊन अ, नेर गावातील न नागरिकांनी या क्लिनिकचा परिपूर्ण परिपूर्णपणे अ, सेवा घ्यावी हीच माझी नम्र विनंती.
शुभेच्छा. पारिवारिक हा सोहळा आहे. या कार्यक्रमामध्ये मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो की तुमच्या हातून अनेक रुग्णांची चांगल्या प्रकारची सेवा या ठिकाणी घडो. या पंचक्रोशीमध्ये तुमचा निश्चितपणाने लौकिक वाढो.
नंतर तर खऱ्या अर्थाने खूप लोक आता अलर्ट होऊन गेले आणि थोडं पण काही झालं तर दवाखान्याशिवाय पर्याय नाही. अशा पद्धतीनं नेरगावामध्ये खूप मोठी सेवा आज हिरे आणि कपूर परिवाराने दिली. मी त्यांचंसुद्धा गावाच्या वतीने, परिसराच्या वतीने मनपूर्वक असं त्यांचा आभार मानतो.
अक्षयचं जे आधीपासूनचं काम आहे ते डेडिकेटेड काम आहे. प्रत्येक पेशंटबद्दल आत्मीयतेने ती गोष्ट करून घेणे, ती गोष्ट फॉलोअप ठेवणे, तो पेशंट बरा होतोय, नाही होते, त्याला काय लागणार आहे ते बघणे.
आणि अक्षयला माझी कळकळून अशी विनंती राहील की त्याने त्याप्रमाणेच करावं.